लाडक्या बहिणींनो, पहिला हप्ता आला, तुमच्या खात्यात आले का तीन हजार रुपये? नमस्कार, तुम्ही पाहता Trend in Sagar. महायुती सरकारने रक्षाबंधन सणाच्या आधीच लाडक्या बहिणींना खुशखबर दिली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. महिलांच्या आर्थिक उन्नतीसाठी राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंमलात आणली आहे. एक जुलैपासून ही योजना कार्यान्वित झाली असून आतापर्यंत एक कोटी पस्तीस लाख अर्ज स्वीकारण्यात आले आहेत. तर रक्षाबंधनच्या पार्श्वभूमीवर सतरा ऑगस्ट रोजी हा निधी पात्र महिलांच्या खात्यात जमा होईल, अशी माहिती महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे व उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली होती. परंतु त्याआधीच पात्र महिलांच्या खात्यावर पैसे जमा होत असल्याचे समोर आले आहे. रक्षाबंधनपूर्वीच आणि स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला काही जिल्ह्यातील महिलांच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे महिलांमधून समाधान व्यक्त होत आहे. महिलांचे खात्यावर दोन महिन्याचे मिळून तीन हजार रुपये जमा झाल्याचे संदेश आले आहेत. सरकारने मुदतपूर्वीच पैसे खात्यात वर्ग केल्याने महिलांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. तुम्ही तुमच्या खात्याचे शिल्लक तपासून तुमची खातरजमा करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलमध्ये नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.